हाय, हॅलो, नमस्कार, राम राम मंडळी. मी वंदना माळी. तर आज आपण चाललो आहे एका नवीन डेस्टिनेशनला व्हिजिट करायला, जे आहे सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील मोर्वे या ठिकाणी. आणि येताना आपण पुणे जिल्ह्यातील नसरापूर आणि प्रतिबालाजी पाहणार आहोत. तर चला आपण जाऊया आपल्या डेस्टिनेशनला व्हिजिट करायला. पहिल्यांदा आपल्याला थोडं फलटणला काम आहे, ते काम करून मग आपण मोरव्यामध्ये व्हिजिट करणार आहे. इथून आपल्याला साधारण 185 किलोमीटर दाखवते मॅपवर. एवढा जायला आपल्याला साधारण 1 वाजेल. तर चला मग जाऊया आपण आपल्या डेस्टिनेशनकडे. आता आपण शिरवळमध्ये पोहोचलो आहे आणि इथून 1 किलोमीटर अंतरावर पंढरपूर फाटा लागतो. तिथून आपण लोणंदला जाणार आणि मग लोणंदवरून आपण फलटणला जाणार. जाताना आपल्याला मस्तपैकी वीर धरण दिसेल, ते आपण बघायला थांबू थोडा वेळ, मग पुढे जाऊ. तुम्ही पण बघा आपल्या बरोबर कसं दिसतंय वीर धरण. हे बघा,
प्रेमाचा विषय काय तो आपल्याला जमणार नाही.
हे बघा वीर धरण किती सुंदर पाणी वाटतंय. धरण बघा केवढं मोठं आहे. आजूबाजूला झाडं, पावसाळ्यात रोडला टच होतं एवढं पाणी असतं याच्यामध्ये. आणि हे धरण कधी आटत नाही, एवढं मोठं धरण आहे. इथून मला वाटतं आजूबाजूच्या गावांना वीज पुरवठा पण होतो आणि याच्यातून पाणी पण पिण्यासाठी पुरवलं जातं. बघा केवढं मोठं धरण आहे. तुम्हाला इथं थांबायचं असेल तर तुम्ही उतरून थांबू शकता, एन्जॉय करू शकता. इथं बोटिंग आहे, पुन्हा आजूबाजूला स्नॅक्सचे याचे दुकान आहे, तुम्ही इथं थांबून एन्जॉय करू शकता. खूप मस्त वाटतं इथे. बघा केवढा मोठा आहे धरण, ते मस्त वाटतंय बघायला. बघा किती मोठं आहे. आता थोडं पाणी कमी झालंय, पण पावसाळ्यात त्या रोडला टच होतं पाणी. हे बघू शकता तुम्ही, आजूबाजूला स्नॅक्सचे दुकान आहेत. इथं थांबला तरी आजूबाजूला स्नॅक्स आहे, चहा आहे, म्हणजे गैरसोय होणार नाही तुमची कोणती. तुम्ही इथं मस्तपैकी थांबून एन्जॉय करू शकता. हे बघा आमची पिल्लं, विश्व हॉटेलमध्ये आलोय आपण. हे बघा काय खाताय लोणंदच्या विश्व हॉटेलमध्ये. हे बघा पिल्लांनी काय खायला मागवलं. चिमण्या बघा दोन चिवचिव करतायत. आपण आता लोणंदमध्ये जेवायला थांबलेलो आहे. जेवायला बघा आपण पनीर टिक्का मसाला आणि चपाती मागवलेली आहे. आता इथं जेवण करून आपण निघूया मोरव्याला.
हे बघा, आपण पोहोचलेलो आहे मोर्वे येथे. हे बघू शकता, हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. किती भव्य दिव्य प्रवेशद्वार आहे, किती मस्त वाटतंय. हे बघा, इकडून पार्किंग व्यवस्था आहे गाडी पाठीमागं लावण्यासाठी. तीन ठिकाणहून असं जाण्यासाठी आपल्याला प्रवेशद्वार आहेत. बघा मंदिर बघा केवढं मोठं आहे. मग हे मधले प्रवेशद्वार आता बंद आहे. हे बघा आपल्या दत्त महाराजांची मूर्ती, किती मस्त वाटतंय मंदिर. इथून आपण एंट्रीसाठी आहे. गुरुवारी सगळी एंट्री, मधली एंट्री ओपन असते. आता आपण आलो आहे इथून आतमध्ये मंदिरात. बघा, हे समोरच तुम्हाला औदुंबराचं झाड दिसत. बघा मंदिराच्या मस्त आहे ना मंदिर, बांधकाम किती सुंदर आहे. गावांमध्ये एवढे सुंदर सुंदर मंदिर आहेत. इथे चपला काढायच्यात म्हणून इकडे आले मी. हे समोर बघू शकता तुम्ही औदुंबराचं झाड. औदुंबराचं झाड म्हणजे जिथं औदुंबराचं झाड तिथं दत्तांचा वास. आपण आलोय आता मंदिरामध्ये. हे बघा, औदुंबराच्या झाडाच्या खाली बाजूने बघा कसं कंपाऊंड केलं, त्याच्यावर गाई, कुत्रा, दत्त महाराजांचे आवडते असतात ते, त्यामुळे त्यांचे बघा कसे चित्र काढलेले आहेत.
इथे बघा, आता आपण पाठीमागे एक औदुंबर बघितला, हा समोर एंट्रीच्या समोरच औदुंबर आहे. बांधकाम बघू शकता, अजून पण बांधकाम चालू आहे आतमध्ये. पहिले एकदम छोटं मंदिर होतं, पण आता मंदिराचा विस्तार खूप वाढवलेला आहे. या मंदिरामुळेच मोर्वे या क्षेत्राला वेगळं स्थान प्राप्त झालं. इथं पौर्णिमा, गुरुवार, दर गुरुवारी खूप गर्दी असते. अन्नछत्र पण असतं इथे. तुम्हाला इथं महाप्रसाद भेटतो. आता बघा मंदिराची साफसफाई चालली. उद्या गुरुवार गणेश जयंती असल्यामुळे आता काय माहिती एंट्री आतमध्ये देतात का, आपण बघूया आता. हे बघा चिले महाराज,
काकाकडे होतं ना काही असेल असेल थोडं तर हे दोन कोपरे टाका.
कपाट उघड, त्यातच कुठे मार्बल.
कुठे म्हणला? नाही, कुठे म्हणला काका?
आपल्या दत्तगुरूंची मूर्ती बघा किती सुंदर वाटते. बघा किती मस्त वाटते दत्तगुरूंची मूर्ती. वा, हे बघा मंदिरामध्ये आतमध्ये किती सुंदर बांधकाम, नक्षीकाम. उद्या गुरुवार आणि गणेश जयंती असल्यामुळे मंदिरामध्ये साफसफाई चालू आहे. तरी पण आपण जेवढं जमेल तेवढा व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करतोय. बघा ना किती कोरीव काम आहे. पाय स्लिप होत आहे त्याच्यावरून. मंदिराला प्रदक्षिणा घालतोय आता आपण. तिथं आतमध्ये सगळं मंदिराचं उद्या गुरुवार असले आणि गणेश जयंती असल्यामुळे सगळी स्वच्छता साफसफाई चालली, पाय सगळे स्लिप होत आहेत. त्यामुळे आता आपण फेरी मारायला आलेलो आहे. हे पाठीमागं बघू शकता तुम्ही औदुंबराचं झाड आणि हे मंदिराचं असं काम चालू आहे बघा. अजून मंदिरामध्ये खूप सुधारणा करणार आहेत. एवढं मोठं मंदिर आहे पण अजून मोठं बनवतात, कारण इथं एवढे भाविक येतात. दत्त जयंती, पौर्णिमा, गुरुवार, खूप इथे एवढी गर्दी असते, खूप गर्दी असते. आणि दर गुरुवारी महाप्रसाद असतोच असतो इथे.
छोट्या गावामध्ये सुद्धा हे मंदिर एवढं मस्त वाटतंय. अशा डेस्टिनेशनला आपण खरोखर व्हिजिट करा. असे काही काही डेस्टिनेशन असतात जे आपले राहून गेलेले असतात, पण अशा ठिकाणी येऊन तुम्ही नक्की अशा ठिकाणांना भेट द्या. खूपच मस्त आहे. इथे बघा आपले शंभो शिवशंकर किती मस्त वाटतात. बघा केवढी मोठी मूर्ती आहे, बघू शकता केवढी मोठी मूर्ती. मंदिराचं प्रांगणच बघा किती मोठं आहे. आजूबाजूला बघा किती सुंदर वाटतंय. हे बांधकाम पण चालू आहे आणि दर गुरुवारी इथे प्रोग्राम असतात, त्यामुळं ते जसं भेटेल तसं साफसफाई वगैरे चालू असते मंदिराची. पण मंदिरामध्ये स्वच्छता भरपूर ठेवतात. औदुंबराची झाडं तुम्हाला सगळीकडे दिसतील इथे. इथे ना गावाकडचे लोक 11 पौर्णिमा, 11 गुरुवार, 21 गुरुवार असं करत राहतात, कारण म्हणजे ज्यांना इच्छित फलप्राप्ती पाहिजे त्यासाठी हे लोक एवढे श्रद्धेनं करतात आणि आपले खरोखर गुरुदेव दत्त सगळ्यांच्या हाकेला उभे राहतात, आपल्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. आपण मनोभावे सेवा केली ना तर आपल्या मनोकामना पूर्ण करतात. हे बघा गणपती बाप्पाची मूर्ती किती सुंदर आहे, छोटूशी, किती मस्त वाटते बघा. गणपती बाप्पा मोरया. हे बघा इथं शिवपिंड बनवली आहे. हे बघू शकता गणपतीच्या पुढेच, गणपती बाप्पाच्या मंदिराच्या पुढेच मस्त शिवमूर्ती बनवली. इथून बघा मूर्तीचं इथे नंदीचा वास दाखवलाय. मस्त काय कल्पना करून हे केलं काय माहित, पण हे मस्त वाटतंय. हे बघू शकता लांबून कसं वाटतंय. शिवलिंग, शिवलिंगांच्या पिंडीच्या तिथं महादेवांचं असं मुख आहे. हा किती सुंदर मोठं आहे शिवलिंग. हे बघू शकता मंदिराचं बांधकाम अजून अर्ध झालेलं आहे, अर्ध बाकी आहे. आपण येताना त्या गेटनं आलो, जाताना इकडून जाऊ शकतो आपण. 3 गेट आहेत मंदिरात येण्यासाठी जाण्यासाठी.
हे बघा, मंदिरात आता पुजारी पूजा करतात. काहीतरी चालू आहे त्यांचं आतमध्ये. लांबून बघा, हे असं मंदिराचे हा एक गाभारा आहे मंदिराचा. इथं आरती असल्यानंतर हे पूर्ण भरलेलं असतं. फक्त गुरुवार आणि पौर्णिमा पाहिजे, मंदिर तुम्हाला कधी खाली दिसणार नाही. आज आम्ही ऑड डे करून हे बघण्यासाठी आलो, गर्दी नाही भेटणार म्हणून आज आम्ही इथे बघायला आलो. बघू शकता, हे बघा आपल्या नंदी महाराजांची मूर्ती किती सुंदर सुरेख आहे. पुढे आपले हनुमान बघा किती सुंदर वाटतात. हे बघा मंदिराचा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बघा कसा वाटलाय तुम्हाला हा आपला छोटासा एक्सप्लोअर. आपल्या जर चॅनलवर आपले असे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि कमेंट जरूर करा. आणि व्हिडिओमध्ये काय मिस्टेक होत असेल तर तुम्ही नक्कीच सांगा, त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट जरूर करा.